दारूबंदीसाठी चक्क कासेगावकरांनी गृहराज्यमंत्री यांनाच दिले निवेदन. 1.5 वर्षांपूर्वी कासेगाव येथील महिला ग्रामसभेमध्ये गावात संपूर्ण अवैध दारूबंदीचा ठराव संमत करण्यात आला होता. या ठरावासंदर्भात कार्यवाही करण्यासाठी पोलीस प्रशासन व उत्पादन शुल्क विभागाला वारंवार पाठपुरावा केला होता. तरीही कासेगावात अवैध दारू विक्री मोठ्या प्रमाणात सुरू आहे. विषारी रसायनयुक्त दारूमुळे अनेक लोकांची जीव जात आहेत. तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जाऊन बर्बाद होत आहेत. घरातील कर्त्या पुरुषाच्या व्यसनाधीनतेमुळे घरातील महिलांना, मुलांना प्रचंड आर्थिक, मानसिक, सामाजिक तणावाचा सामना करावा लागत आहे. ही परिस्थिती बदलण्यासाठी गृहराज्यमंत्र्यांनी वैयक्तिक लक्ष घालून कासेगावात संपूर्ण दारूबंदी करावी व त्यासाठी पोलीस प्रशासनास योग्य त्या सूचना द्याव्यात, अशी विनंती करत उपस्थित कासेगाव येथील प्रमुख पदाधिकारी व महिलांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यासमोर व्यथा मांडून निवेदन दिले. सदर निवेदनाला लागलीच प्रतिसाद देत मंत्री महोदयांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना मोबाईलवर संपर्क साधून सदर विषयाकडे गांभीर्याने लक्ष देण्यास सांगितले व अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्यास सांगितले. यावेळी कासेगावचे लोकनियुक्त सरपंच यशपाल वाडकर, राजाराम पाटोळे, ताजुद्दीन शेख, तनुजा मुळे, प्रकाश हेडे, संभाजी चौगुले, जालिंदर गायकवाड, भरत जाधव, अनिता हेडे, सोनाली वाडकर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.